हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर कसे आहात सगळेजण? तर आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण चाललेलो आहोत मांढरदेवी काळूबाईच्या दर्शनाला. तर सकाळचे वाजले आहे 6. खूप लवकर असं आम्ही उरकून निघालो होतो, कारण की सगळ्यांनाच माहिती आहे दुपारचं ऊन किती लागतं. तर उन्हाच्या आतमध्ये आम्हाला यायचं आहे रिटर्न परत, त्यामुळे आम्ही खूप सकाळी असं निघालेलो आहोत. तर घाटामध्ये आणि रोडचं काम चालू आहे हे खूप जणांकडनं ऐकलेलं आहे मी. तर आता आपण तिथे जाऊया आणि खरंच पाहूया प्रत्यक्षामध्ये की काय रियालिटी आहे ते. आपण इथे भोर मार्गे चाललो आहोत. तर भोर मार्गे तुम्हाला हे अशा पद्धतीचं बांधकाम चाललेलं दिसणार आहे. पण येताना आम्ही ठरवलं की आम्ही वाई सातारा या मार्गाने रिटर्न जाणार आहोत. तर तिथं आम्ही एका जे हे घेतात, एंट्री फीज घेतात, त्या काकांना विचारलं तर ते बोलले की वाई मार्गेसुद्धा काम चालू आहे, पण जास्त नाही, 5 किलोमीटर साधारणतः तुम्हाला हा असा या पद्धतीचा रस्ता भेटेल. त्यानंतर रोड हा चांगला आहे. तर आम्ही येताना ठरवलं की त्या साईड वाई सातारा या मार्गाने जायचं. तर आत्ता व्हिडिओमध्ये जे तुम्हाला मी दगड दाखवले होते, तर ते खूप मोठे मोठे दगड त्या रोडमध्ये ठेवले होते आणि अक्षरशः त्या दगडांवरनं गाडी पुढे जात नव्हती. तर फायनली गाडी पुढे गेली आणि त्यानंतर आम्हाला परत चांगला असा रोड इथे लागलेला आहे. तर आता आपण आलेलो आहोत मंदिराकडे. तर मंदिराकडे खूप लवकर असं पोहोचलो होतो आपण आणि 8:15 वाजले होते. तर इतक्या लवकर असं खूप सारे दुकानं वगैरे ओपन नव्हते झालेले आणि खूप साऱ्या गोष्टी म्हणजे नाश्ता वगैरेच्या ज्या गोष्टी आहेत त्यासुद्धा तिथे नव्हत्या. तर आता आपण चाललेलो आहोत मंदिराकडे. तर त्याआधी आपण इथे घेतलेले आहे देवीसाठी ओटी. तर ओटीमध्ये छान अशी हिरवी साडी त्यांनी दिली होती, नारळ, हळद, कुंकू अशा बऱ्याच गोष्टी त्या ताटामध्ये होत्या. तर आता आपण ओटी घेऊन निघालेलो आहोत देवीच्या दर्शनासाठी. सकाळची वेळ असल्यामुळे मंदिराच्या परिसरातील वातावरण हे खूप शांत आणि थंड असं होतं. तर त्यानंतर जाताना आपल्याला इथे भेटलेलं आहे हनुमानाचं मंदिर आणि वरती गेल्यानंतर आपण पाहू शकतो इथनं किती छान असा परिसर दिसत आहे भोवतालचा आणि मंदिराचं कामसुद्धा इथे चालू आहे. तर देवीचा आशीर्वाद घेऊन आपण आता निघालेलो आहोत परत. तर परत जाताना आपण वाई सातारा या मार्गाने जाणार आहोत, कारण की या म्हणजे भोर मार्गे आलो तेव्हा रस्ता खूपच खराब आहे. तर आता आपण चाललेलो आहोत परत. तर देवीच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो हीच प्रार्थना देवीच्या चरणी. तर कसा वाटला व्लॉग हे नक्की सांगा. Till then bye bye.